नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channelवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघायचे आहेत भरली वांगी. भरले वांग्यासाठी पहा वांगी आणून घेतली आहेत. अगदी छोटी पण नाही, अगदी मोठी पण नाही, अशी घ्यायची. असे चार भाग करून घ्यायचे आणि ह्याच्यात कीड नाही ना हे पाहून घ्यायचे. थोडे बटाटे मी घातलेले आहेत, टोमॅटो आहे, हा ओला नारळ आहे, दाण्याचं कूट आहे, हे सुकं खोबरं, तीळ आणि जिरं असं मी भाजून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हा मिरची खरडा माझ्याकडे तयार असतो, हाच मी घेतलेला आहे. हा पहा, आता हा मिरची खरडा आपण फोडणीत घालायचा आहे. आता हे आपल्याला ह्याच्यातलं काय काय वाटायचं आहे, ओला नारळ, दाण्याचं कूट आणि सुकं खोबरं, जिरं आणि तीळ हे मी जे भाजून घेतलं आहे ते, आणि याच्यात 2-4 फोडी टोमॅटोच्या घालायच्या आणि हे मिक्सरला लावून घ्यायचं. तुमच्याकडे जर मिरची खरडा नसेल तर मात्र ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घाला, ते विसरू नका, नाहीतर मग त्याला तिखटपणा येणार नाही. फोडणीचं सामान आपलं नेहमीप्रमाणे. इथे गोडा मसाला घेतला आहे, धना पावडर, जिरा पावडर, फोडणीत घालण्यासाठी थोडेसे तीळ घेतले आहे आणि गूळ घेतला आहे आणि ही चिंच घेतली आहे. आता तुम्हाला इथे टीप द्यायची म्हणजे ही चिंच मी फ्रीजमध्ये ठेवते, त्यामुळे या चिंचेचा रंग पहा असाचा असा राहतो. ह्याला मीठही लावायचं नाहीये. मीठ लावून आपण जी ठेवतो गोळे करून ती नेहमी चिंच काळी होते, तेव्हा ही चिंच फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे याचा रंग असाचा असा राहतो. आता ही आपण पाण्यात ठेवायची, एक 5-10 मिनिटांमध्ये ही कोळून होईल. ही चिंच कोळून चिंच गूळ असं आपल्याला भाजीला घालायचं आहे. हे पहा, सर्व साहित्य तुम्हाला दाखवलं आहे मी. ह्याच्यामध्ये तेल फक्त ठेवलेलं नाहीये. आता आधी आपण मिक्सर लावून घेऊया, थोडंसं वाटण वाटून घेऊया आणि करूया भरली वांगी, पारंपरिकरित्या भरली वांगी. आता पारंपरिकरित्या म्हटलंय तेव्हा टोमॅटो कोणी घालत नाही, पण मी नवीन थोडंसं केलंय, टोमॅटो घातला आहे. आता आपण ओला नारळ, हे सुकं खोबरं आणि दाण्याचं कूट, 2-4 फोडी टोमॅटोच्या अशा मिक्सरला लावून घेऊया. हे पहा, सर्व मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं आहे. इथे वाटीमध्ये पहा मी चिंच भिजायला घातली आहे. चिंच लगेच भिजते, आपल्याला जेवढे हवे तेवढीच घ्यायची आणि भिजवायची, कारण हे फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्येही राहत नाही. तेव्हा हे ताजं जेवढं आपण करणार तेवढं जास्ती छान लागतं. हे धागे मात्र असे काढून घ्या, नाहीतर भाजीमध्ये ते येणार. आता हे गाळून घ्यायचं आहे आपल्याला, कोळून घ्यायचं आणि गाळून घ्यायचं. चिंचेचं जेव्हा तुम्हाला मी जे सांगितलं तेव्हा थोडंसं मला अडखळायला झालं, त्यासाठी क्षमस्व. हे बघा, आता ही चिंच आहे की नाही, याचा रंग कसा राहिला आहे, हा फ्रीजमुळे राहिला आहे. एवढं ध्यान द्या, तुम्ही पण फ्रीजमध्ये चिंच ठेवून पहा. ही माझी वर्षाची चिंच फ्रीजमध्ये असते बरं का. आता आपण मिक्सर लावून घेऊया आणि बघूया भरली वांगी.
हे पहा, आपण जे वाटून घेतलं सुकं खोबरं, जिरं, तीळ भाजलेलं, ओला नारळ, दाण्याचं कूट, कोथिंबीर आणि मिरचीचा खरडा आहे म्हणून मी ह्याच्यात मिरची घातली नाहीये. तुमच्याकडे मिरची खरडा नसेल तर ह्याच्यात अवश्य मिरची घालायची. हे वाटण म्हणजे जे वाटलंय आपण ते, कोथिंबीर, ओला नारळ ह्या थोडासा खरडा घेतला आहे. हे आपले सुके मसाले आहेत, गोडा मसाला, जिरा पावडर, धना पावडर आणि आपण जे खोबरं तीळ भाजलं ते पण थोडंसं घेतलं आहे, दाण्याचं कूट. आणि आता हे सर्व साहित्य मी या ताटामध्ये एकत्र करणार. हे सर्व सुके मसालेही मी ह्याच्यात घालणार. याच्यातलं थोडंसं हे वाटण म्हणजे जे आपण वाटून घेतलं आहे ते मिश्रण आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. थोडंसं गोडं तेल 1 चमचा मी ह्याच्यात घालणार आणि ही वांगी जी ठेवलेली आहेत या वांग्यामध्ये इथे मध्ये मी भरून घेणार मसाला आणि मग बघूया आपण भरली वांगी, पारंपरिकरित्या बनणारी भरली वांगी. हे बघा, सर्व साहित्य ताटामध्ये मिक्स केलेलं आहे. त्याच्यात 1 चमचा गोडं तेल घालायचं आहे. हे पहा, एवढंच मी गोडं तेल घालून घेतलेलं आहे. आता तुम्ही ह्याच्यामध्ये लाल तिखट पण घालू शकता, पण मी भाजीत घालणार आहे म्हणून ह्याच्यात घातलं नाहीये. आता हे सर्व हाताने मी मिक्स करून घेते आणि मग हा मसाला आपल्याला वांग्यामध्ये भरायचा आहे आणि मग बनवायची पारंपरिकरित्या भरली वांगी. हे पहा, आता ह्याची चव बघायची आपण. ह्याच्यात आता अजून मीठ घातलेलं नाहीये. आता आपण थोडंसं ह्याच्यात मीठ घालूया आणि मीठ थोडंसं आपल्याला भाजीला वरून घालावं लागतं, तेव्हा आता आपण ह्याच्यात मीठ घालून घेऊया. हे बघा, आपण ह्याच्यात मीठ घालून घेतलेलं नाहीये, मसाला मी कालवून घेतला आहे. आता ह्याच्यातच मीठ थोडंसं घालायचं आहे कारण आपल्याला भाजीला पण वरून मीठ घालायचं आहे. आता हे सर्व सारखं परत करून घेऊया. मसाल्यात जर मीठ घातलं, थोडंसं घातलं म्हणजे चव येते, बाकी सर्व भाजीला. आपण जेव्हा रस भाजी ही असते, ही कोरडी भाजी नाहीये, तेव्हा वरून मीठ घालायचं म्हणजे भाजीला जास्ती छान चव लागते. हे पहा, आता हे वांगं ठेवलं आहे ना, ह्याच्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व वांगी मी भरून घेते. हे पहा, घट्ट भरायचा मसाला या वांग्यामध्ये. आणि आपलं जे काय ओला नारळ, दाण्याचं कूट किंवा असं जे काय राहिलं असेल अजून ते थोडंसं घातलं वरती भाजीला तरी चालून जातं. हे पहा, हे वांगं जे मी आता भरून घेतलं हे तुम्हाला दाखवून घेते. हे पहा, अशा रीतीने वांगं भरून घ्यायचं. सर्व वांगी मी अशी भरून घेते आणि मग फोडणीला घालताना तुम्हाला दाखवते.
हे पहा, आपण जी वांगी भरून घेतली ती बघा या प्रमाणात सगळी भरून घेतलेली आहे. हा मसाला जो उरला आहे हाही आपण आता फोडणीत घालायचा आहे. आता आपण करूया फोडणी आणि करूया पारंपरिकरित्या भरली वांगी. हे पहा, आपण तेल तापायला ठेवलं आहे. साधारण 4 पळ्या तेल घातलं आहे. तेल थोडं जास्ती घालायचं, काही काही भाज्यांना तेल जास्तीच लागतं, तिथे आपण कंजूसगिरी करून चालत नाही. मग तुम्ही एकदा असं कमी तेलात करून पहा आणि जास्ती तेलात करून पहा, भाजीतला फरक तुमचा तुम्हालाच कळेल. मोहरी घातलेली आहे, तर मोहरी अजून तडतडली नाही, आपलं तेल तापलेलं नाही आहे. आता मी थोडासा गॅस मोठा केला आहे. हे पहा, मोहरीने तडतड चालू केलेली आहे. आता आपण जिरं घालून घेऊया. फोडणीसारखी फोडणी करायची आहे. हिंग घातला आहे. आता आपण गॅस थोडा कमी करूया, कारण फोडणी जळली नाही पाहिजे. फोडणी जळली तर तुमच्या भाजीला काही चव लागणार नाही. हे पहा, थोडेसे तीळ घालून घेतले आहे, हळद घालून घेतली आहे. हा पहा, मिरची खरडा घालून घेतलेला आहे आणि कढीपत्ता, कढी लिंब घालून घेतलेला आहे. हा जो मसाला आपला उरलाय हा घालून द्यायचा, हा चांगला परतायचा. आता ह्याच्यात ओला नारळ अजून तुम्हाला हवा असेल तुम्ही घालू शकताय. हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यातच पहा, टोमॅटो घालून दिले आहे. आता गॅस थोडा मध्यम करायचा, म्हणजे हे सर्व परतलं जाईल. गॅस थोडासा आता मी मध्यम केला आहे. आता आपला जे मसाला वाटून घेतला तो मी कमी घेतला आहे, पण मी वरून पहा थोडासा परत नारळ आणि दाण्याचं कूट घालणार आहे. तुम्हाला फक्त वाटलेल्या मसाल्यावर जर ही भरली वांगी करायची असतील तर तुम्ही करू शकता. फक्त मग हा ओला नारळ दाण्याचं कूट मी जे वरून घातलंय ते घालायची काही गरज पडणार नाही, पण तो मसाला जास्ती घ्या. त्याच्यातच ही कोथिंबीर घालून द्यायची. कोथिंबीर काही भाज्यांना फोडणीत घातली ना की चव चांगली येते, एकदा करून पहा.
आता हे जे मसाला आपला उरला होता, गोडा मसाला, धना जिरा पावडर, हे पण सर्व ह्याच्यात मी घालून देणार आहे, कारण आपल्याला या भाजीला चव छान आणायची आहे. आता हे मसाले न जळण्यासाठी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात हे बटाटे सोडून देऊया आधी. आता ही भाजी करताना पसरट कढई घ्यायची, पसरट भांडं घ्या, थोडीशी आवळ कढई घेऊ नका, कारण आपली भाजी जशी शिजते तशी ती खाली खाली उतरते. आपण बटाटे घातल्यावर पहा असं परत परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यातच मीठ घालून घ्यायचं आहे. आता सर्व आपल्या भाजीला लागणारच मीठ घालायचं आहे. मीठ मसाल्यामध्ये आहे ते ध्यान देऊन मीठ घालायचं. आता ह्याच्यातच थोडं मी लाल तिखट घालून घेतलं आहे. लाल तिखट मसाल्यात घातलेलं नाहीये, जर मसाल्यात घातलं तर इथं घालू नका. आता ही भाजी ढवळताना एक लक्षात ठेवायचं, कुठलीही भाजी तुम्ही करा, रस भाजी परतलेली, चमचे नाही वापरायचे, असा कालथा वापरायचा. कालथा का कढईच्या तळातून घालायचा आणि भाजी वर उचलायची की आपली भाजी तुटत नाही. म्हणजे भाजी जास्ती शिजली तर भाजीचं मेण होऊ शकतं. आता आपण वांगी सोडून देऊया. आणि चिंचेचा कोळ आणि पाणी थोडं घालून वाफेला ठेवूया. हे पहा, वांगी सोडून देत आहे. वांगी तुमच्यावरती आहे, जास्ती मोठी घेऊ नका आपण. आता या मिक्सरच्या भांड्यात आपण जो मसाला वाटला त्याच्यातच मी पाणी घातलं आहे. या भाजीला गरम पाणी घातलं तर भाजी एकदम लवकर होते, पण मी आता गरम पाणी केलेलं नाही, तेव्हा मी गार पाणीच घालून घेतलेलं आहे. गारही पाणी चालतं, फक्त गरम पाण्याने काय होतंय, आपली भाजी पटकन व्हायला मदत होते आणि तरी चांगली येते. गार पाण्याने सुद्धा येते. मी तुम्हाला आता दाखवत आहे बघा, भाजी पूर्ण झाल्यावर या भाजीला पण खूप छान तरी येईल. आता सकाळच्या वेळात पाणी गरम करायला मला वेळ झाला नाही, त्यामुळे मी गार पाणी घातलं आहे, कारण सकाळची वेळ आपली घाईची असते. आता ही भरली वांगी करायला मी सर्व तयारी काल करून घेतली, तेव्हा तुम्हाला मी आता दाखवू शकले.
आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया. हे आधी वांगी शिजवून घेऊया आणि मग चिंच गूळ घालूया, परत वर कोथिंबीर घालूया की आपली भाजी तयार झाली. हे पहा भाजी कशी रटमट उकळत आहे. आता गॅस मीडियम करायचा, जास्ती मोठा नाही करायचा, कारण हे सगळे छिटे उडणार बाहेर, शिंतोडे उडणार. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता 10 मिनिटं ह्याच्याकडे बघायचंच नाही. 10 मिनिटात सर्व वांगी शिजतील, भाजी सर्व एकजीव होईल आणि मग ताट काढायचं आहे, ढवळायचे आणि मग बघूया आपली भाजी कशी झाली. हे पहा आपण झाकण काढून घेऊया. भाजी शिजलेली आहे नक्की. हे पहा आता ह्याच्यात वाफेचं पाणी पाडलं तरी चालेल, कारण आता आपली अजून भाजी उकळायला हवी आहे. झाकण काढून ती थोडीशी उकळवायची असते. हे पहा कालथा घ्यायचा भाजी ढवळायला. चमचा घेतला तर हे सगळं भरीत होऊन जाणार. कढईच्या खालती घालून भाजी फक्त वर उचलून घ्यायची, म्हणजे भाजी आपली जशीच्या तशी राहते. कुठलीही भाजी करा, कालथा वापरा, चमचे वापरू नका. चमचे डाव आमटीला वापरायचा, पण कधी तुम्ही जर कांदा टोमॅटो घालून आमटी करणार असाल, भाजी घालून, तर पहिले ह्यांनी असं परतून घ्यायचं कालथ्यानी आणि मग तुमची आमटी पूर्ण फायनल झाली की मग डाव घालायचा. आता ह्याच्यात पण मी चमचा घालणार, पण भाजी झाल्यावर घालणार. थोडासा खोलगट घ्यायचा, म्हणजे मग आपल्याला भाजी ती घेता येते. आता ही वांगी शिजलेली आहे. आपण ह्याच्यात थोडासा हा चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे आणि गूळ घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं नाहीये. आता ही 5 मिनिटं झाली की भाजी तयार होईल. वरनं कोथिंबीर घालायची की भाजी तयार. आता गूळ घातल्यावर एक 5 मिनिटं ही रटमट उकळली पाहिजे. गूळ सगळीकडे लागला पाहिजे, त्यामुळे ही भाजी व्यवस्थित ढवळून घ्या. चिंच, गूळ, गोडा मसाला, धना जिरा पावडर ही अशी पारंपरिकरित्या भरली वांगी केली जातात. ओला नारळ, सुका नारळ, तीळ, जिरं. आता हे मी जो मसाला वाटून घेतला, कोणी वाटण म्हणतं कोणी मसाला म्हणतं, तर ते मी थोडासा ठेवून दिला आहे. आता त्याच्यात मी डाळिंब्या करणार, कारण सुका खोबरं, जिरं आणि तीळ असं मी भाजून घेतलेलं आहे. त्याच्यात डाळिंब्या मस्त होतात, म्हणजे वालाची उसळ. पण तो मसाला जास्ती राहणार नाही. फ्रीजरमध्ये मी 2 दिवस ठेवणार. वाल भिजत घातलेले आहेत, नंतर करूया डाळिंब्या.
हे पहा भाजीचा आवाज. भाजी अशी रटमट उकळायला पाहिजे. कुठलीही रसभाजी करता तेव्हा ती उकळणं अतिशय महत्त्वाचं असतं. आता गूळ विरघळलेला आहे, भाजी सर्व आपली एकजीव झालेली आहे. हे पहा कालथा घेतलाय त्याच्यामुळे ती भाजी मोडत नाही. आता तुम्ही या ठिकाणी जर डाव चमचा वापरला तर ती वांगी तुटणार सगळी तुमची. भाजी तयार झालेली आहे. आता तुमच्यासाठी मी ह्याच्यात हे वरून खोबरं घालत आहे, खरं काही गरज नाही. हा रस आहे, हा एकदम सुंदर आहे. गॅस बंद केलेला आहे कारण आपली भाजी तयार झालेली आहे. वरून ही थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. या प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे भरली वांगी. ही जर का तुम्हाला आवडली असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे, तोही असा रुचकरच पदार्थ असणार आहे. हे पहा आता मी ह्याच्यात डाव घातला आहे, कारण का आपल्याला आता हा रस आणि भाजी अशी घ्यायची आहे. हे ढवळायचं नाही यांनी फक्त आपण भाजी घ्यायची. हे पहा. चला आता पुढच्या व्हिडिओला आपण भेटूया, तोपर्यंत बाय बाय. हे पहा.